नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर आज आपण उपवासासाठी शेंगदाण्याची आमटी कशी बनवायची ती बघणार आहोत. ही आमटी तुम्ही वरीच्या भाताबरोबर किंवा तुम्ही अशीच सुद्धा पिऊ शकता. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी काय काय साहित्य लागतं ते बघून घेऊया. तर इथे बघा, मी शेंगदाणे आहेत हे मी भिजत घालून घेतलेले आहेत. ओलं खोबरं, मिरची आणि इथे कोथिंबीर, जिरे आणि कडीपत्ता आणि इथे चवीनुसार मीठ. तर आपण आता हे शेंगदाणे आहेत ते आपण मिक्सरला लावून घेणार आहोत. तर मी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे आणि त्यामध्ये मी शेंगदाणे घालते. तर इथे तुम्ही शेंगदाणे भिजत जरी नाही घातले तरी चालतील, तुम्ही असेच शेंगदाणे घ्या आणि ते मिक्सरला लावले तरी त्याचे वाटण होते. खोबरं आणि मिरची घातले आणि हे मी आता मिक्सरला लावून घेते. यामध्ये थोडेसे पाणी घालते आणि मिक्सरला लावते. तर हे बघा, इथे मी याचे असे वाटण करून घेतले आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. तर मी एक कढई घेतली आहे आणि त्यामध्ये मी तेल घातले. आता तेल गरम झाले तर मी जिरे घालते. जिरे छान असे तडतडले तर मी कडीपत्ता घालते आणि आपण जे शेंगदाण्याचे वाटण करून घेतले आहे ते आपण यावरती घालूया आणि चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. हे बघा, छान अशी मिक्स झाली आहे. आता तुम्हाला जेवढे पातळ पाहिजे असेल किंवा तुम्हाला घट्ट पाहिजे आहे तेवढे तुम्ही यामध्ये पाणी घाला. तर मला इथे ही आमटी घट्ट वाटते तर मी थोडं पाणी यामध्ये घालते आणि छान अशी मिक्स करून घेते. आणि यामध्ये आपण मीठ घालून घेऊया. इथे मी उपवासाचे मीठ घेतले आहे. तुम्हाला जर नॉर्मल मीठ घ्यायचे असेल तरी तुम्ही घालू शकता. आणि छान अशी उकळ काढून घ्यायची आहे 5 मिनिट. तर हे बघा, इथे छान अशी उकळ आली आहे. आता यामध्ये आपण कोथिंबीर घालूया. ही आमटी वरीच्या भाताबरोबर जास्त खाल्ली जाते आणि ती खूप टेस्टी लागते. तर यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट घालते आणि आपण मिक्स करून घेऊया. आता इथे शेंगदाण्याची आमटी तयार आहे. आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा, ही मी कढी सर्व केली आहे आणि ही कढी खायला खूप टेस्टी लागते. तर तुम्हीसुद्धा ही कढी ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ही तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.